नमस्कार, Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. गेल्या 10 वर्षापासून वधूवर सूचक केंद्र चालवत असून अनेकांची लग्न जमली आहे. पण हे जमवताना कुणाच्या भावना, कुणाचं मन दुखवलं गेलं असेल तर त्याबद्दल मी प्रथम सर्वांची क्षमा मागतो. कारण मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे, त्याकडनं चुका घडत असतात. तसं माझ्याकडनंही काही चूक झाली असेल आता त्याबद्दल क्षमा मागतो. माझं इंस्टाग्राम बघत राहा, फेसबुक बघा, यूट्यूब चॅनल बघा आणि मला सपोर्ट करा. चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करा आणि तुमचं आमचं प्रेम वाढवा. नवीन वर्षात आपण सर्वांना अगदी मनाजोगं असे स्थळ देण्याचा आपण प्रयत्न करू. त्यासाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस छत्रपती संभाजीनगरला आहे, पश्चिम महाराष्ट्रात कराडला आहे.